नमस्कार सर्वांना, Ak Perfection Academy सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओ लेक्चर पासून आपण अतिशय महत्त्वपूर्ण जो काही कायदा आहे MIDC act, जे की सर्वच MIDC च्या एक्झामिनेशनसाठी आणि ज्या एक्झामिनेशनमध्ये MIDC act हा विचारण्यात येतो अशा टोटल 22 एक्झामिनेशनसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे. ओके, तर आपल्या समोर ही एक बॅच आहे MIDC act e book and mock test batch. तर ह्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ सेशन्स, MIDC वरील मोस्ट इम्पॉर्टंट MIDC act बरोबर जे काही 4 ऍक्ट आहेत, जसं MIDC act झाला, त्यानंतर RT act झाला, RTS act आहे, SRA act आहे, तर ह्या सर्व टोटल मिळून जवळपास 600 प्लस प्रश्न मी तुम्हाला MCQ च्या स्वरूपामध्ये प्रोव्हाइड करणार आहे. सोबतच याची नोट सुद्धा देईल तुम्हाला रीडिंग करण्यासाठी, आणि सोबत MIDC चा कंप्लीट व्हिडिओ सोल्युशन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. एक एक कलम आणि एक एक प्रकरण तुम्हाला तोंडपाठ करून देणार आहे. ओके, तर कुठल्याच प्रकारे टाइमपास न करता आजचं सेशन स्टार्ट करणार आहे. सर्वांनी एकदा कन्फर्म करा माझा आवाज एकदम क्लिअर आहे का. बघा, हा जर कोर्स तुम्हाला परचेस करायचा असेल तर सिंपल AK Perfection अकॅडमीचं प्ले स्टोअरला व्हिजिट करा आणि ऍप्लिकेशन डाउनलोड करा. ओके, आणि फक्त आणि फक्त 150 रुपयामध्ये हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता, जो की तुमच्या आयुष्यामध्ये बघा एक नवीन क्रांती निर्माण करून देणार आहे. कारण सांगतो, 600 प्लस MCQ आणि तेही 5 ऑप्शन वाले आणि सर्व ओन क्रिएटेड आहे आणि त्यामध्ये काही PYQ चा समावेश सुद्धा आहे, म्हणून हे तुमच्या फायदेशीर असणार आहे. एक एक संकल्पना, एक एक गोष्ट तुमची कव्हर होणार आहे. तर सुरू करूया आजचं सेशन MIDC act 1960. बघा आता MIDC act कधीचा आहे सांगा फास्ट मध्ये, सर्वांनी फास्ट उत्तर द्यायचं आहे. आवाज कमी येत आहे, आवाज कमी येत आहे का? ओके, आता कसा येत आहे सर्वांनी एकदा कन्फर्म करा फास्ट मध्ये. आता क्लिअर येत असेल ना? हॅलो, एकच मिनिट, मी आवाज वाढवतो थोडा आणखी. Hello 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 hello, आता कसा आवाज येत असेल क्लिअर एकदम? एकदा कन्फर्म करा. जेवढे विद्यार्थी वाच करताय सर्वांनी मला आता सांगायचं आहे आवाज कसा आहे, क्लिअर आहे ना? क्रिस्टल क्लिअर आहे ना एकदम? मनीषा मॅम एकदा कन्फर्म करा.
ओके, I think clear आहे. आणखी वाढवायचा का? पटापट सांगायचं आहे. बघा 10 डेसिबल करतो जेणेकरून तुम्हाला एकदम क्लिअर आवाज येईल. ठीक आहे, असो. तर बघा आजचं जो काही आपलं सेशन असणार आहे ते असणार आहे MIDC act 1961 वरती. अतिशय इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. आजचं हे जे सेशन आहे ह्यावरती तुम्हाला प्रत्येक एक्झामिनेशन मध्ये आणि प्रत्येक शिफ्ट वरती एक प्रश्न बघायला मिळेल म्हणजे मिळेलच. ओके, धन्यवाद धन्यवाद. आता येत आहे ना? आणखी वाढवायचा का? पटापट सांगत चला. मग एकदा सेशन स्टार्ट झालं की कसं तुम्हाला क्लिअर समजेल मग आवाज कसा येतो. पटापट आन्सर करा. अच्छा, आता क्लिअर आहे. ओके, तर बघा MIDC act 1961 आपल्याला अभ्यासायचा आहे. तर त्याची पार्श्वभूमी आणि कशा प्रकारे MIDC act अंमलात आला या गोष्टी सुद्धा आपल्याला समजणे गरजेचं आहे. तर बघा आज थोडक्यामध्ये इंट्रोडक्शन समजून घेऊ. या इंट्रोडक्शनच्या पार्टवरती प्रत्येक परीक्षेमध्ये एखादा प्रश्न असतोच, तर समजून घ्या इंट्रोडक्शन मध्ये काय. तर बघा the Maharashtra Industrial Development Corporation means काय MIDC was established under the Maharashtra Industrial Development Act 1961. बघा महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDC ची स्थापना हे कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आली असा जर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर तुम्हाला सिंपल आन्सर करायचा आहे महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961. ओके, बघा आता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच काय तर MIDC याची स्थापना कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आली तर उत्तर द्यायचं तुम्हाला MIDC act 1961 means Maharashtra औद्योगिक विकास अधिनियम 1961. डन. आता ह्यानंतरचा प्रश्न जर बघितला आपण तर बघा it came into existence on 1 August 1962. ही एक तारीख आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला विचारू शकता की MIDC act 1961 हा केव्हा लागू झाला, केव्हा अस्तित्वात आला, तर तुम्हाला उत्तर द्यावं लागेल 1 ऑगस्ट 1962. दुसरा प्रश्न विचारू शकता की या अधिनियमास राष्ट्रपतींनी संमती केव्हा दिली होती, म्हणजे त्यांनी सिग्नेचर केव्हा केली होती, तर उत्तर द्यावं लागेल तुम्हाला 28 February 1962. Okay, this act received the approval of the president on February 28, 1962. Okay, समजून घ्या. या अधिनियमास 28 फेब्रुवारी 1962 रोजी राष्ट्रपतीची काय मिळाली होती तर संमती मिळाली होती.
ओके, आता ह्यानंतरचा बघा चौथा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप इम्पॉर्टंट आहे, की हा जो काही कायदा आहे MIDC जे आहे ह्याची स्थापना का बरं झाली. ओके, याचं मुख्य उद्दिष्ट काय आहे तर समजून घ्या. Its primary aim is to promote industrial growth in a Maharashtra by providing necessary infrastructure and facilities. म्हणजे महाराष्ट्रात औद्योगिक विकासाला चालना देणे हे याचे काय होतं तर मुख्य उद्दिष्ट आहे, जे आवश्यक पायाभूत सुविधा आणि सुविधा पुरवून साध्य केले जाते. ओके, इथपर्यंत सर्वांना गोष्टी क्लिअर आहेत का सांगा फास्ट मध्ये. ओके, इथं कोणाला डाऊट असेल तर विचारू शकता. सध्या बघा जेवढे विद्यार्थी वॉच करत आहेत सर्वांनी लाईक करून घ्या आणि तुमच्याकडे जेवढे काही MIDC चे ग्रुप्स असतील त्या सर्व ग्रुप्सवरती या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून हा जो कायदा आहे हा मी एकदम तुम्हाला 100% YouTubeला सुद्धा टीच करेल. जर व्ह्यूज चांगले असेल तर, नाहीतर फक्त आणि फक्त आपल्या पेड बॅच मध्येच यावरती काय करणार आहे मी टीच करणार आहे. ओके, तर असो बघा ना, ह्यानंतर जर बघाल आपण ऑब्जेक्टिव्ह ऑफ MIDC, तर बघा MIDC चं ऑब्जेक्ट काय, कायद्याचं जर आपण लक्षात घेतलं, थोडक्यामध्ये समजून घेऊ की कायद्याचं का बरं झालं, तर ह्या उद्देशासाठी कायद्याची निर्मिती झाली ह्या उद्देशासाठी आणि MIDC ची खालच्या यासाठी बघा उद्देशासाठी स्थापना झालेली, एवढं समजून घेऊ आपण. बघा objective of MIDC act and MIDC, तर बघा to make special provision for the methodical establishment of industries and businesses in industrial areas in the state of Maharashtra to assist generally in their development, to establish an industrial development corporation for such purposes and make provisions for project related the above matters. Means काय, तर महाराष्ट्र राज्यातील औद्योगिक क्षेत्रात औद्योगिक वसाहतीमध्ये काय झालं पाहिजे, तर उद्योगधंद्याची पद्धतशीर स्थापना करण्यासाठी विशेष तरतूद करणे आवश्यक होतं, म्हणून MIDC act ची स्थापना झाली. ओके, हा प्राथमिक उद्देश आहे, लक्षात ठेवा. यानंतर बघा सामान्यतः त्यांची घडण करण्यास सहाय्य देणे व त्या प्रकल्पांसाठी औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना करणे आणि उपरोक्त बाबी संबंधित असलेल्या प्रकल्पांसाठी तरतूद करणे. ओके, आता ह्यानंतर बघूया आपण जे काही MIDC आहे, MIDC ची स्थापना का बरं झाली, तर हे तीन अतिशय महत्वपूर्ण उद्दिष्ट आहे, तुम्हाला विचारू शकता परीक्षेमध्ये. ओके, की ह्यापैकी कोणतं उद्दिष्ट नाही, मग त्यावेळेस तुम्हाला टिक करायचं आहे. तीन असतील बघा, हे तीन देतील, त्यानंतर वरीलपैकी सर्व असेल आणि पाचवा ऑप्शन असेल की यापैकी नाही, मग त्या कंडिशन मध्ये तुम्हाला करायचं आहे वरीलपैकी सर्व किंवा इतर तुम्हाला हे देऊ शकतात ऑप्शन आणि त्यातील चुकीचे ओळखा, बरोबर ओळखा असं सुद्धा विचारू शकतात. तर बघा पहिलं आहे उद्दिष्ट ते म्हणजे काय तर setup industrial areas for plan and a systematic industrial development. नियोजित आणि सुसूत्र औद्योगिक विकासासाठी औद्योगिक क्षेत्र स्थापन करणे. ओके, दुसरा उद्देश काय तर to function as a special planning authority in a development of industrial areas, means औद्योगिक क्षेत्रांच्या विकासासाठी विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून कार्य करणे. त्यानंतर तिसरं उद्दिष्ट आहे prosperity to all through industrialization is the corporate philosophy of MIDC, म्हणजे सर्वांसाठी औद्योगिकीकरणाद्वारे समृद्धी हे MIDC काय कॉर्पोरेट तत्वज्ञान आहे. ओके, बघा हा जो कोर्स आपण बिल्डअप केलेला आहे हा दोन्ही लँग्वेज मधील विद्यार्थ्यांसाठी केलेला आहे. जे विद्यार्थी मराठी भाषेतून पेपर देतात आणि जे विद्यार्थी इंग्लिश भाषेतून देतात. ओके, जे इंग्लिश भाषेतून पेपर देतात त्यांना जर अंडरस्टँडच झालं नाही तर बघा त्यांना क्वेश्चन हे सॉल्व्ह नाही होत. म्हणून आपण काय केलेलं आहे बोथ लँग्वेज मध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे इंग्लिशवाल्या विद्यार्थ्यांना सुद्धा मराठीमध्ये समजून घेता येईल आणि परीक्षेमध्ये आउट ऑफ स्कोर होईल. ओके, आता ह्यानंतर बघूया आपण थोडक्यामध्ये की MIDC ची जी स्थापना झालेली आहे तर मग स्थापनेनंतर त्यांचे फंक्शन्स काय होते, कार्य काय होते. तर पहिलं कार्य आहे acquisition of land for industrial use, means काय तर औद्योगिक वापरासाठी जमीन संपादन करणे. औद्योगिक वापरासाठी, ओके, म्हणजे जमीन संपादन करण्याचा अधिकार कोणाला आहे तर MIDC ला आहेच. मग दुसरं बघा याचं कार्य काय आहे मग development of industrial estates, means औद्योगिक वसाहती विकसित करणे. ओके, ह्यानंतर बघा construction of roads, water supply systems and drainage, means रस्ते, पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण व्यवस्था उभारणे. ह्यानंतर providing electricity and communication facilities, म्हणजेच वीज आणि दळणवळणाच्या सुविधा उपलब्ध करून देणे. आणि ह्यानंतर allotment and leasing of plots to industries, म्हणजे उद्योगांना भूखंड वाटप करणे व भाड्याने देणे. आता बघा ह्यानंतरचा चौथा ऑप्शन आहे पॉवर ऑफ MIDC. MIDC बघा पॉवर काय आहे, त्यांच्याकडे अधिकार काय आहे, त्यांचे अधिकार क्षेत्र काय आहे, हे सर्व समजून घेऊ. जे यांचे कार्य आहे तेच काय अधिकार क्षेत्रामध्ये येते, म्हणजे पॉवर्स मध्ये येतं. तर बघा MIDC has the authority to acquire land, develop infrastructure and lease or sell land to industrial units. MIDC ला जमीन संपादन, पायाभूत सुविधा विकसित करणे आणि उद्योगांना जमीन भाड्याने आणि विकणे याचा काय अधिकार आहे. तुम्हाला विचारू शकता की MIDC ला कोणता अधिकार नाही आहे, कोणता आहे, तर मग हे लक्षात ठेवलं पाहिजे, कारण की आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून या सर्व गोष्टी घेत आहे. ओके, अच्छा आवाज कमी येत आहे का खूप? एकदा सर्वांनी सांगा.
एवढा तर आवाज क्लिअर आहे. ओके, हेडफोनचा यूज करा ज्यांना आवाज कमी येत असेल, मोबाईलचा आवाज जर कमी असेल तर. आता ह्यानंतर बघा, कॉन्ट्रीब्युशन टू इंडस्ट्रियलायझेशन मीन्स काय, तर बघा, MIDC plays a vital role in a boosting Maharashtra's industrialization by setting up more than 250 industrial areas across the state. म्हणजेच MIDC ने राज्यभरात 250हून अधिक औद्योगिक क्षेत्र स्थापन करून महाराष्ट्राच्या औद्योगिकीकरणामध्ये महत्वाचे काय केलेले आहे, भूमिका बजावलेली आहे. हे काय इंडस्ट्रियल म्हणजे बघा जे औद्योगिक क्षेत्र आहे ह्यामध्ये यांचं योगदान काय याबद्दल आपण बोलत आहे. ओके, MIDC ऍक्टचं आणि MIDCचं. तर दुसरं बघा, some important industrial areas developed by MIDC are Butibori, Nagpur, Chakan Pune, Tarapur Palghar, Talegaon Pune. या ठिकाणी काय बघा, हे विकसित केलेले काही महत्वाचे औद्योगिक क्षेत्र आहेत MIDC चे. यानंतर बघा, this areas attract national and international companies and generate large scale employment. ही क्षेत्रे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांना आकर्षित करतात व मोठ्या प्रमाणावरती रोजगार निर्माण करण्याचं काम करतात. ओके, यानंतर बघा, हेडक्वार्टर्स अँड गव्हर्नन्स यावरती प्रश्न विचारू शकता की MIDC मुख्यालय कुठे आहे, तर बघा MIDC मुख्यालय हे मुंबई महाराष्ट्र येथे आहे. बघा, जेही एक्झामिनेशन IBPS आणि TCS घेताना तर ह्या ज्या बॅकग्राऊंडच्या गोष्टी असतात ना, हे माहिती पाहिजे, कारण की परीक्षेमध्ये यावरती कुठंतरी क्वेश्चनिंग होते, हा माझा अनुभव आहे. ओके, तर बघा MIDC मुख्यालय कुठे आहे मग, तर बघा मुंबई महाराष्ट्र येथे आहे. दुसरं, it is govern by a board of directors appointed by the state government. तुम्हाला विचारू शकतात की जे काही MIDC मध्ये काम करणारं संचालक मंडळ आहे ह्यांची नियुक्ती कोण करते, तर ह्यांची नियुक्ती राज्य शासन करत असते. ओके, आणि हे संचालन करते संचालक मंडळाच्या द्वारे. ओके, आता बघा परीक्षेमध्ये आणखी विचारू शकता ते म्हणजे काय, तर MIDC चं ब्रीद वाक्य काय आहे, ब्रीद वाक्य विचारू शकता. तर बघा MIDC चं ब्रीद वाक्य आहे prosperity to all through industrialization. काय, prosperity to all through industrialization means काय, तर औद्योगिकीकरणाद्वारे सर्वांसाठी समृद्धी. औद्योगिकीकरणाद्वारे सर्वांसाठी समृद्धी हे काय आहे, MIDC चं ब्रीद वाक्य आहे. ह्यानंतर आपण बघूया टोटल आर्टिकल्स किती आहेत, एकूण कलमांची संख्या किती आहे. तर बघा टोटल आर्टिकल्स MIDC act मध्ये 69 कव्हर होतात, 69. ओके, 69 काय आहेत, एकूण कलमे आहेत. आणि टोटल चॅप्टरची म्हणजेच एकूण प्रकरणाची संख्या आहे 8.
कोणतं? तर बघा कलम प्रकरण 1, प्रकरण 2, प्रकरण 3, प्रकरण 4, प्रकरण 5, प्रकरण 6 आणि प्रकरण 6 क किंवा 6(1), ओके, आणि प्रकरण 7 असे मिळून टोटल किती आहेत? प्रकरण 8 आहेत. ओके, काही पुस्तक मध्ये तुम्हाला प्रकरण एकूण कलम जर विचारलं तर तिथं 7 उत्तर दिलेलं असेल, परंतु त्याला करेक्ट करून घ्या. एकूण प्रकरणे आहेत 8. ओके, 6 बघा 6(1 आणि 6 असे 2 प्रकरण आहेत म्हणून, आणि शेवटचं 7 असं जर आपण टोटल केली तर एकूण चॅप्टरची संख्या, एकूण कलमांची सॉरी एकूण प्रकरणांची संख्या काय आहे तर 8 आहे. ओके, आता ह्यानंतर ऑर्गनायझेशनचा चार्ट समजून घ्या थोडक्यामध्ये. तर बघा यांचा हेड कोण असतो संचालक मंडळचा, तर ते असतात CEO. Okay, chief executive officer, आणि त्यांच्या खाली अशा प्रकारची जी काही बॉडी आहे हे काम करत असते. ओके, हे तुम्हाला परीक्षेमध्ये बघा काही काही एक्झामिनेशन मध्ये ऍक्टच्या संदर्भामध्ये बॉडीवरती सुद्धा प्रश्न विचारतात, करंटच्या दृष्टिकोनातून सुद्धा विचारू शकता, म्हणून कोण सध्या CEO आहे. ओके, ज्याही वेळेस हा व्हिडिओ बघाल तुम्ही, कोणतेही समजा एका वर्षानंतर व्हिडिओ बघितला तर त्यावेळेसचे CEO हे वेगळे असू शकतात. ओके, समजून घ्या. म्हणून काय करायचं तुम्हाला परीक्षेला जाण्याच्या अगोदर सध्या MIDC चे CEO कोण आहेत वगैरे वगैरे नाही का हे विचारायचं. ज्युनियर CEO कोण आहे, तर बघा तुम्हाला विचारू शकता की ऍडमिन मध्ये बघा जे ज्युनियर CEO असतात ना त्यांचे दोन भागामध्ये वर्गीकरण केले जात असते. कशा प्रकारे, तर समजा ज्युनियर CEO admin आणि ज्युनियर CEO Vidarbha Sathe. Okay, हे बॉडी थोडक्यामध्ये समजून घ्यायचं आहे. कधी कधीच यावरती प्रश्न विचारतात, परंतु वर जे आपण टॉपिक कव्हर केले ना यावरती जास्तीत जास्त प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात येतात. तुम्ही कुठल्याही प्रकारचा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर उचला, ह्या घटकामधील तुम्हाला एक प्रश्न प्रत्येक बघा जेवढे काही PYQ काढाल तुम्ही तर प्रत्येक प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मध्ये आजच्या व्हिडिओवरती तुम्हाला कमीत कमी 1 ते 2 प्रश्न हे बघायला मिळतील म्हणजे मिळतील, जास्तीत जास्त पण मिळतील, परंतु कमीत कमी 1 ते 2 प्रश्न मिळतील म्हणजे मिळतील. आता ह्यानंतर आपण एक एक कलम आणि एक एक सर्व गोष्टी कव्हर करणार आहोत. माझा आवाज क्लिअर होता ना? सर्वांनी एकदा सांगा बरं फास्ट मध्ये, सर्वांनी एकदा सांगा आवाज क्लिअर होता ना आजच्या सेशन मध्ये? पटापट सांगा, पटापट आन्सर करा जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत. आवाज क्लिअर आहे ना एकदम? पटापट सांगा फास्ट मध्ये. Prathamesh sir, Harshvardhan sir, Ankita ma'am, Manisha ma'am, आन्सर करत चला. ओके, ज्यांना खूपच आवाज कमी येत होता त्यांनी काय करायचंय माहिती आहे का, आपलं हेडफोनचा यूज करायचंय. ओके, माझ्या मोबाईलमध्ये मी ज्या वेळेस चेक केलं त्यावेळेस आवाज एकदम क्लिअरच होता. तर असो, ज्या विद्यार्थ्यांना संपूर्ण कायदा एकदम डिटेलमध्ये शिकायचा असेल त्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त या व्हिडिओला सपोर्ट करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. ओके, जर तुम्हाला पेड बॅच घ्यायची असेल तर पेड बॅच सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला तिथं डिटेल्समध्ये 600, ऐका 600 MCQ काढलेले आहेत आपण, आणि ते 600 MCQ ची जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुमचं सिलेक्शन हे पक्क असणार आहे. तुम्हाला पैकीच्या पैकी MIDC act आणि इतर जे 4 ऍक्ट आहेत, ओके, त्या चारही ऍक्ट मध्ये पैकीच्या पैकी गुण मिळणार आहेत. ओके, म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आपली जी बॅच आहे बॅचची प्राइस जास्त नाही आहे, 150 रुपये आहे. 150 रुपयामध्ये साधं तुम्ही पिझ्झा बर्गर जरी घ्यायला गेले तरी सुद्धा तुम्हाला 200 ते 250 रुपये पे करावे लागतात, आणि आपण त्यापेक्षाही कमी किमतीमध्ये तुम्हाला MIDC act आणि इतर ऍक्ट सोबत मॉक टेस्ट आणि नोट्स प्रोव्हाइड करत आहे. ओके, तर असो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग इथंच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही जॉईन केलं. ओके, फक्त एकच आहे अपेक्षा की तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला प्रतिसाद द्या. तर असो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो आणि लेक्चरला इथं संपवतो.